श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत केतुदेवांची माहिती. केतू ग्रहावरून आपण आपल्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीतलं सूक्ष्म आकलन, सूक्ष्म ज्ञान प्राप्त होईल का ही माहिती समजून घेत असतो. जसं नवग्रहामध्ये रवीपासून शनीपर्यंत या 7 ग्रहांना फार महत्व आहे, तसेच राहू आणि केतू या 2 ग्रहांना सुद्धा तितकंच महत्व आहे. हे 2 ग्रह जरी छायाग्रह म्हणून ओळखले जात असतील तर आपल्या मानवी जीवनावर मोठा प्रभाव असतो, हेही तितकंच सत्य आहे. केतू ग्रह हे नवग्रह मंडळातील 9वे ग्रह म्हणून ओळखले जातात. केतुदेवांच्या प्रमुख 3 नक्षत्र आहेत. त्या नक्षत्रांवरती केतुदेवांचा अंमल असतो. त्यातील प्रथम नक्षत्र म्हणजे अश्विनी, दुसरं मघा आणि तिसरं मूळ. अशा 3 नक्षत्रात जन्म झालेल्या लोकांवरती विशेष अंमल केतुदेवांचा असतो. केतुदेव हे अंतस्फूर्ती निर्माण करून देणारे ग्रह आहेत. इंट्युशन पॉवर वाढवण्याचं कार्य त्यांचं आहे. कुठल्याही गोष्टीमधलं सूक्ष्म ज्ञान आकलन करून देणारे केतुदेव असतात. ज्या क्षेत्रामध्ये केतुदेव कार्य करतात किंवा अंमल ठेवतात, प्रभाव देतात, ते क्षेत्र कोणते आता आपण समजून घेऊ. वैज्ञानिक त्याचबरोबर भौतिक शास्त्रावरती केतुदेवांचा फार मोठा अंमल असतो. उत्खनन विभाग असो किंवा वास्तुशास्त्र या क्षेत्रामध्ये सुद्धा केतुदेवांचा उल्लेखनीय कामगिरी असते किंवा केतुदेवांचा विशेष अंमल असतो. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र तुम्ही असाल तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुद्धा केतुदेवांचा विशेष आशीर्वाद असतात, त्यांचा तुमच्या जीवनामध्ये विशेष कार्य असतं, ज्या माध्यमातून तुम्ही जातकाचं भविष्य किंवा जातकासंदर्भातील जी काही माहिती आहे ती स्पष्टपणे उत्तमरित्या सांगू शकता. असे हे केतुदेव महत्त्वपूर्ण ग्रह म्हणून ओळखले जातात. आणखी कोणत्या क्षेत्रावर केतुदेवांचा अंमल आहे आता समजून घेऊयात. अनुसंधान केंद्र, रिसर्च क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, फॉरेन्सिक लॅबमध्ये काम करणारा वर्ग, CBI क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग यांना सुद्धा केतुदेवांची प्रभावदृष्टी असते. केतुदेवांचा प्रभाव त्यांच्यावर असतो म्हणून ते उत्तमरित्या कार्य करू शकतात. मग अशा या क्षेत्रामध्ये काम करणारा जो वर्ग आहे यांना आता कोणती शुभफळे मिळणार आहेत आता आपण समजून घेऊ. आपण राशीप्रमाणे माहिती घेत आहोत. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये नवग्रहांची स्थिती काय आहे, त्यामध्ये केतुदेवांची स्थिती विशेष काय आहे ती महत्त्वपूर्ण ठरते. त्या माध्यमातून तुम्हाला आता जागृत अवस्थेतील केतुदेव जे 27 सप्टेंबर पासून जागृत अवस्थेत आलेले आहेत ते तुम्हाला चांगली चांगली फळे देऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चित्रकला, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, त्याचबरोबर लेणी किंवा भौतिकशास्त्राचा अभ्यास करताय, उत्खनन विभागामध्ये तुम्ही काम करताय, लेखक वृंद तुम्ही आहात, शिक्षक वृंद तुम्ही आहात, काउन्सिलर तुम्ही आहात, भाषा विशेषज्ञ म्हणून तुम्ही काम करता, तर तुमच्या सर्वांसाठी सांगू इच्छिते केतुदेव आता जागृत अवस्थेत आलेले आहेत, तुम्हाला विशेष चांगली फळे मिळू शकतात. आता आपण समजून घेऊयात वृश्चिक राशीच्या जातकांना केतुदेव कोणत्या पद्धतीने कोणत्या स्थानात आता गोचर करतायत. गोचरीच्या राशीपत्रिकेनुसार समजून घेऊयात वृश्चिक राशीच्या जातकांना केतुदेव आता कोणत्या स्थानातनं जागृत अवस्थेतनं गोचर करत आहेत.
तुमच्या राशीपत्रिकेतील दशम भावामध्ये सिंह राशी येते. सिंह राशीमधनं केतुदेव 27 सप्टेंबर पासून जागृत अवस्थेमध्ये आलेले आहेत. आता इथून पुढे 15 महिने राहिलेले आहेत, जे 15 महिने तुमच्यासाठी एक विशेष फळ देणार आहेत. दहावं घर कशाचं आहे? व्यापाराचं आहे. वास्तूतलं काम असू दे किंवा कुठल्याही प्रकारचा व्यापार असू दे, त्यामध्ये सूक्ष्म ज्ञान प्राप्त करून देणं, व्यापार वृद्धिंगत करून देणं असे चांगलं फळ केतुदेव तुम्हाला आता निश्चित देऊ शकणार आहेत. तुमच्या व्यापार करताना त्या व्यापारामधील त्रुटी समजून घेऊन त्यामध्ये परिवर्तन कसं आणलं पाहिजे, व्यापार कसा मोठा केला पाहिजे, काय पद्धतीने त्याला व्यापाराला आपण उत्तमरित्या पुढे घेऊन गेलं पाहिजे, याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तेव्हाच तुम्ही तो व्यापार डेव्हलप करू शकता, मोठा करू शकता. आता केतुदेव दशमातनं जागृत अवस्थेमध्ये तुम्हाला तेच ज्ञान प्राप्त करून देऊ शकतात. का कुठल्याही प्रकारची भावनिकता केतुदेवांवरनं पाहिली जाते. तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रसंगामध्ये तुम्ही जितका भावनिकतेने विचार करताय तो सगळा अभ्यास आपण केतुदेवांवरनं करतो. दशमात केतुदेव जेव्हा गोचर करतात आणि ते जागृत अवस्थेमध्ये येतात त्यावेळेस तुम्हाला दशमाचं चांगलं फळ देतात, त्यातलं ज्ञान देतात, त्यामध्ये तुम्ही भावनिक दृष्टिकोनातून विचार करू शकता. काउन्सिलिंग क्षेत्र, मानसोपचार तज्ज्ञ तुम्ही आहात, मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, AI मध्ये तुम्ही काम करताय, सॉफ्टवेअर डेव्हलपर तुम्ही आहात, तर तुमच्यासाठी एक चांगलं सूक्ष्म ज्ञान आकलन करून देण्याचं कार्य त्यांचं आहे, ते करतील. आणि त्या माध्यमातून तुम्ही डॉक्टर क्षेत्रामध्ये काम करताय तर तुमच्याकडनं उत्तम उत्तम पेशंटवरती उपचार करून देतील. असेच चांगलं फळ तुम्हा सर्व वर्गाला मिळू शकतं. मग आता हे केतुदेव ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी इतकं चांगलं फळ देत आहेत, तर प्रत्येक ठिकाणी दृष्टी दिल्यावरती चांगलं फळ निश्चित देऊ शकतील. केतुदेवांच्या प्रमुख 4 दृष्ट्या असतात. त्यातील प्रथम पंचम दृष्टी, दुसरी असते सप्तम दृष्टी, तिसरी असते नवम दृष्टी. दशम स्थानात केतुदेवांचं गोचर आहे. पंचम दृष्टीने ते धनस्थानाला पाहतील, धनवृद्धिंगत करून देतील. तुम्ही शेअर मार्केटमध्ये काम करता, या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, चांगलं तुमच्याकडनं काम होईल, धनवृद्धिंगत होईल. याचबरोबर काउन्सिलिंग क्षेत्रामध्ये तुम्ही काम करतायत, वाणी माध्यमातून तुमचं काम आहे, म्हणजे संभाषण कौशल्य वाढवण्याचं काम त्यांचं आहे, ते करतील. त्याचबरोबर नेत्रविकार किंवा वाणी या संदर्भातील म्हणजे नाक कान घसा याचे तज्ज्ञ तुम्ही डॉक्टर असाल तर तुमच्याकडनं सुद्धा चांगली कार्य होतील, पेशंटवरती उत्तम उपचार होतील. हेही चांगलं फळ केतुदेव दृष्टी दिल्यामुळे मिळणार आहे. केतुदेवांची चतुर्थावर दृष्टी आल्यामुळे नक्कीच वास्तू घ्यावी, वाहन खरेदी करावं, वास्तू जर तुमची असेल तर रिनोव्हेशन करून घ्यावं. भाडेतत्वावर तुमची वास्तू असेल आणि वास्तूमध्ये जर सातत्याने वाद कलह असतील तर ते पण संपुष्टात येणं, त्यासाठी काय केलं पाहिजे, कुटुंबाला एकत्र कसं आणता आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार विनिमय करून देण्यासाठी आता तुम्ही तयार होणार आहात. केतुदेव तुम्हाला सुबुद्धी देऊ शकणार आहेत. नक्कीच हेही चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं. नवीन वास्तू आणि वाहन हे खरेदीचे योग तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार पाहिले जातात, परंतु राशीपत्रिकेनुसार जेव्हा केतुदेव दृष्ट्यात्मक फळ देतात त्यावेळेस तुमच्या मनातनं त्याची तयारी होते. मला ती वास्तू खरेदी करायची आहे, ते वाहन मला मिळालं पाहिजे, त्यासाठी मी आर्थिक संचय केला पाहिजे किंवा आर्थिक नियोजन केलं पाहिजे, हे विचार होणं पण तितकंच गरजेचं आहे.
ते आता सगळं सुरू होऊ शकतं. सहावं घर कशाचं आहे? ऋण रिपूचं आहे, म्हणजेच रिपुस्थान हे आहे, म्हणजे सहावं घर हे शनिदेवतेचं घर आहे आणि त्या ठिकाणी ऋण किती होईल, कुठल्या बाबतीमध्ये आपण ऋण घेऊ शकतो हे पाहिलं जातं. तर जो वर्ग ऋण क्षेत्रामध्ये म्हणजे कर्ज विभागामध्ये काम करतो, अशा बँक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला नक्कीच चांगली संधी उपलब्ध होऊ शकते. त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांना कर्ज प्राप्त करून देण्यासाठी त्यांचं काम होऊ शकतं. मला आरोग्याच्या तक्रारी सातत्याने होत आहेत, त्वचा विकार आहे, बीपी, थायरॉइड, शुगर अशा काही आजारातून तुम्हाला जावं लागतंय, तर नक्कीच आता केतुदेवांची या ठिकाणी दृष्टी आहे. आजारपणाच्या तक्रारी कमी झालेल्या किंवा मेडिसिन योग्य पद्धतीने तुम्हाला मिळण्याचे संकेत मिळतील. तुम्ही ज्या डॉक्टरांकडे कन्सल्ट करताय, त्यांच्याकडनं माहिती घेताय, मार्गदर्शन घेताय आणि त्या माध्यमातून औषधोपचार तुमचे सुरू आहेत, तर नक्कीच त्या औषधांचा असर तुमच्यावर होणं आणि त्या माध्यमातून तुमचं आरोग्य उत्तम होणं हे सुद्धा चांगलं फळ केतुदेव निश्चित देऊ शकणार आहेत. भाग्यस्थानाला पाहतील. भाग्य आणि शुभ संकेत हा जो आपण पाहिला जातो तो भाग्यस्थानावरनं पाहिलं जातं. आणि या ठिकाणी जेव्हा केतुदेव 12वी दृष्टी देतात त्यावेळेस काय होतं की तुम्हाला शुभ संकेत अनेक मिळतात, पण तुम्हाला हे कन्फ्युजन राहतं की मी कुठली संधी प्राप्त करून घेऊ. शुभ प्रमाणामध्ये चांगली फळे मिळवून देण्यासाठी अनेक वेळा तुम्हाला अनेक प्रसंग समोर येतील, अनेक कार्यक्षेत्र तुमच्या समोर येतील, पण मी कुठल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करू हे कन्फ्युजन नक्कीच निर्माण होऊ शकतं. त्यामुळे आता केतुदेवांची आपण उपासना समजून घेणार आहोत. ती शंकराच्या मंदिरात अभिषेक करायला जाताना तुम्ही जे पाणी घेऊन जाणार आहात, जो कलश घेऊन जाणार आहात, त्या कलशामध्ये गंगाजल टाकायचं आहे. हे जर टाकणं न झाल्यास त्या ठिकाणी काळे तीळ सुद्धा तुम्ही वापर करू शकता, ज्या माध्यमातून केतुदेवांची शुभ फळे तुम्हाला मिळतील. केतुदेव हे शंकराची उपासना केल्याने विशेष प्रभावित होतात, तुम्हाला विशेष चांगली फळे देत असतात. त्यामुळे हा सगळ्यात उत्तम आणि सोपा मार्ग तुम्हाला सांगितला आहे, नक्की करून पहा. त्याचबरोबर शंकराच्या मंदिरात भगवा ध्वज अर्पण करा, या माध्यमातून सुद्धा केतुदेवांची अधिकाधिक चांगली फळे 15 महिने तुम्हाला मिळतील. भाग्यस्थान हे शुभ संकेताचं जसं आहे तसं आपल्या जीवनामध्ये अध्यात्म कसं घडेल याचं सुद्धा आहे. या ठिकाणी जेव्हा केतुदेव 12व्या दृष्टीने पाहतील त्यावेळेस तुम्हाला उपासनेमध्ये रममाण करतील. तुमच्या जीवनामध्ये जर उपासनेमध्ये काही सातत्य नसेल तर ते आता सातत्य दिसून येईल आणि तुमच्याकडनं उत्कृष्ट प्रकारे उपासना ते करून घेऊ शकतील, हेही चांगलं फळ मिळणार आहे. मग अशा या केतुदेवांची चांगली फळे आपल्याला मिळावीत, जीवनामध्ये उत्कर्ष आनंद प्राप्त व्हावा, जीवनामध्ये अंतस्फूर्ती प्राप्त व्हावी, कुठल्याही केतुदेवांची अधिकाधिक चांगली फळे तुम्हाला मिळत. केतुदेव जागृत अवस्थेमध्ये आले, पुढचे 15 महिने तुमच्यासाठी शुभ जावो अशी शुभेच्छा देते.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर असेच नवनवीन आणखीन कुठल्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत त्याबद्दल सुद्धा कमेंटमध्ये लिहून पाठवा. नक्कीच पुढील कालावधीमध्ये मी तो व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला भेट द्या. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत, राशीफळ आहे, समजून घ्या. आणि त्याचबरोबर रोज स्वामींच्या नामस्मरणात राहा, दत्त महाराजांच्या नामस्मरणात राहा, उत्तम उत्तम कार्य करा आणि प्रगती करा. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.